जनतेच्या आशीर्वादानं सलग तिसऱ्यांदा संसदरत्न पुरस्कार मिळालाय. माझ्यावर टीका करणाऱ्यांना हेच चोख प्रत्युत्तर आहे. बापजादे खासदार होते म्हणून आपल्यालाही खासदारकी मिळावी असा विचार करणाऱ्यांनी जनमताचा कौल कुणाकडे आहे हे अगोदर पाहावं. Kolhapur चं नेतृत्व देशात गाजवण्याची भूमिका आपण आजवर प्रामाणिकपणे पार पाडली आहे. म्हणूनच Kolhapur ची सुज्ञ जनता येत्या लोकसभा निवडणुकीत आपल्यालाच विजयी करेल असा ठाम विश्वास खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केला. भीमा फेस्टिव्हलच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. यावेळी उपस्थित हजारो प्रेक्षकांनी आपले मोबाईल टॉर्च सुरू करून खासदार महाडिक यांना पाठिंबा दर्शवला.
भीमा फेस्टिवलच्या माध्यमातून गेली 17 वर्ष खासदार धनंजय महाडिक हे Kolhapur च्या कलारसिकांना सांस्कृतिक पर्वणी उपलब्ध करून देत आहेत. यावर्षी छत्रपती शिवाजी स्टेडियमवर भीमा फेस्टिवल गेले 2 दिवस पार पडला. दर्जेदार कार्यक्रम असणाऱ्या या फेस्टिवलला कलारसिकांनी विक्रमी गर्दी केली होती. रविवारी या फेस्टिवलची आरारारा खतरनाक या झी टॉकीजच्या कार्यक्रमानं सांगता झाली. तत्पूर्वी खासदार धनंजय महाडिक यांनी जनतेशी मुक्त संवाद साधला. जिल्हावासियांसाठी भीमा फेस्टिवलचं मोफत आयोजन केलं जातं. सर्वसामान्यांचं निखळ मनोरंजन व्हावं, त्यांना सांस्कृतिक पर्वणी लाभावी याच उद्देशानं भीमा फेस्टिवलचं आयोजन केलं जात आहे. धनंजय महाडिक युवा शक्ती आणि भागीरथी महिला संस्थेच्या माध्यमातून वर्षभर विविध लोकोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. महिलांसाठी झिम्मा फुगडी, युवकांसाठी दहीहंडी, मुलांसाठी चित्रकला स्पर्धा, मुलींसाठी आरोग्यविषयक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. आपल्या मनगटात जोपर्यंत बळ आहे तोपर्यंत जनतेसाठी संपूर्ण आयुष्यभर कार्यरत राहणार आहे. जो धाडस करतो, समाजासाठी प्रामाणिक प्रयत्न करतो, जनता त्याच्या पाठीशीच उभी राहते असा ठाम विश्वास खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केला.
मी एक सिद्धांत घेऊन चालतोय, destiny always favours the brave. जो धाडस करतो समाज त्याच्या पाठीशी उभा राहतो, जो लोकांसाठी झटतो समाज त्याच्या पाठीशी उभा राहतो. आणि हे काम मी करत आलेलो आहे, भविष्यात करत राहणार आहे. बंधूंनो, Kolhapur चे प्रलंबित असलेले अनेक प्रश्न मी मार्गी लावलेले आहेत. एक खूप चांगली लीडरशिप Kolhapur आतून पहिल्यांदा दिल्लीला गेलेली आहे. Good leader can change the destiny of the people, change the destiny of the country. एक चांगला लीडर आपल्या लोकांचं भविष्य बदलू शकतो, आपल्या देशाचं भवितव्य बनवू शकतो. ते काम मला करायचं आहे, त्यासाठी मला तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे. अरे काय सांगतात हे, माझा बाप खासदार होता म्हणून मला खासदार करा. Kolhapur चे लोक एवढे वेडे आहेत का काय? Kolhapur चे लोक सुज्ञ आहेत, Kolhapur चे लोक जागरूक आहेत. ज्यांच्या घरामध्ये सत्ता होती, माझे वडील खासदार होते म्हणून मला खासदार करा, एवढे दूधखोळे लोक राहिलेले नाहीत. हा काय जमिनीचा तुकडा नाही आहे की वारशानं बापाचं पोरग्याला आणि पोरग्याचं नातवाला मिळणार. बंधू भगिनींनो, नकाशा जोडला म्हणजे देश बनत नाही, त्यासाठी माणसं जोडावी लागतात. ती माणसं जोडण्याचं काम आम्ही केलेलं आहे.
नकाशा जोडल्यानं देश जोडला जात नाही, तर त्यासाठी माणसं जोडावी लागतात. महाडिक कुटुंब 24 तास जनतेसाठी कार्यरत आहे, त्यामुळे जनता आपल्याच पारड्यात मतांचं दान टाकेल असा आत्मविश्वास खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केला. जनतेच्या मनातील खासदार आपणच आहोत, त्यामुळे जनता आपल्याला पुन्हा साथ देईल. तुमची साथ असेल तर मोबाईलचा टॉर्च सुरू करून पाठिंबा दर्शवा असं आवाहन त्यांनी केलं. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत हजारोंच्या जनसमुदायानं मोबाईलचे टॉर्च सुरू केले आणि स्टेडियमवर एकच जल्लोष झाला.
अजून पाहिजेत, अजून पाहिजेत, अजून पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शाहू महाराज की.
यावेळी माजी आमदार महादेवराव महाडिक, भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक, धनंजय महाडिक युवा शक्तीचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज महाडिक, कृष्णराज महाडिक, जिल्हा परिषद अध्यक्षा सौभाग्यवती शौमिका महाडिक, आमदार अमल महाडिक, माजी महापौर शिवाजीराव कदम, सुनील कदम, सत्यजित कदम, आशिष ढवळे, राजसिंह शेळके, कमलाकर भोपळे, रुपाराणी निकम, अर्चना पागर, उमा इंगळे, गीता गुरव, मनीषा कुंभार, संग्राम निकम, महेश वासुदेव, संजय निकम यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.